नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर धनंजय गुंड, आर्थिक नियोजन व विमा सल्लागार. अर्थसाक्षरता या विषयाला समर्पित डॉक्टर धनंजय गुंड या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, पेशाने मी एक व्यावसायिक डॉक्टर आहे, परंतु माझा वैयक्तिक पिंड जर बघितला तर तो एक समाजकारणाचा पिंड आहे. आणि असं म्हणू शकतो आपण की तो एक समाजकारण हा माझा स्वभावधर्म आहे आणि त्यालाच जोड म्हणून अर्थकारण हा माझा कर्मधर्म आहे. अर्थकारण आणि समाजकारण या दोघांची सांगड किंवा सुरेख असा मिलाफ किंवा सुवर्णसंगम ज्या ठिकाणी साधला जातो असं क्षेत्र मी स्वतःच्या आवडीने निवडलेलं आहे, ते म्हणजे LIC of India, की ज्या ठिकाणी समाजकारणही साधलं जातं, अर्थकारणही साधलं जातं. तर असं स्वभावधर्म आणि कर्मधर्म यांचा सुवर्ण संगम असलेलं LIC of इंडियाचं काम मी गेल्या जवळपास 9.5 ते 10 वर्षापासून म्हणजे 2015पासून मी करतो आहे. काही कारणांमुळे आत्तापर्यंत फक्त नगर, नागरदेवळे, आरणगाव किंवा अशा भागामध्येच मी कामासाठी जो काही वेळ देऊ शकत होतो तो तिकडे सगळा दिला गेला आणि आपल्या गावासाठी, पारगावसाठी वेळ इथून मागे मी देऊ शकलो नव्हतो. परंतु गेल्या काही 5-6 महिन्यामधल्या ज्या काही दुर्घटना गावामध्ये घडल्या त्या प्रत्येक दुःखाच्या प्रसंगामध्ये येणं जाणं घडलं आणि त्यातून ही प्रकर्षाने एक जाणीव झाली की आपल्या गावासाठी, आपल्या पारगावसाठी सुद्धा आणि त्यातल्या पंचक्रोशीतल्या गावांसाठी सुद्धा वेळ काढणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. आणि त्या भावनेतून एका मिशनवरती मी आता काम करतो आहे की प्रत्येक घरातल्या प्रत्येक कमवत्या व्यक्तीचा जीवन विमा हा केलाच पाहिजे. आणि त्या मिशन घेऊन, त्या उद्देशाने मी प्रत्येक कुटुंबापर्यंत वैयक्तिकरित्या गाठीभेटी घ्यायला येतो आहे. बऱ्याच कुटुंबांना भेटलो आहे, काही कुटुंब अजून राहिलेत, त्यांनासुद्धा मी वैयक्तिक भेटणार आहे. तर माझी नम्र विनंती आहे की तुमचा शेतीकामातला किंवा सर्व लगबगीमधला वेळात वेळ आज काढून फक्त 15 ते 20 मिनिट आपण समक्ष भेटू, बोलू आणि आवडलं, पटलं, गरज भासली तर त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या आपण आपल्या कुटुंबासाठी सुरक्षा आणि आपलं आर्थिक नियोजन या दोन्ही गोष्टीची आपण सांगड घालू, ते सुद्धा खात्रीशीर अशा एकमेव मार्गाने, LIC of India. समक्ष भेटूयात लवकरच. आपलाच डॉक्टर धनंजय गुंड.